लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 19 एप्रिलच्या भागामध्ये इकडे रोहिणी चिडलेली असते. आपलं डोकं धरून रूममध्ये बसली असताना कला येते. आत्या, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे असं बोलते. त्यावर ती रोहिणी म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या रूममध्ये येण्याची? मला तुझ्यामध्ये बोलण्याशी काहीही इंटरेस्ट नाही आहे, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. यावरती कला म्हणते, इतका राग करून चालणार नाही. खरं सांगायचं तर चूक राहुलचीच आहे ना, आणि या सगळ्यामध्ये लग्न करण्यावाचून तुमच्याकडे कोणता पर्यायच नाही आहे, कारण चूक राहुलची असल्यामुळे आपल्याला सगळ्यांना मिळून पर्याय काढायला लागेल ना, जसा तुम्ही आमच्या लग्नात काढला होतात असं म्हणत ती रोहिणीला एक प्रकारे थोडंसं ब्लॅकमेलच करत तिने केलेल्या चुकांची आठवणच करून देते. मग रोहिणीला आठवतं, लग्नामध्ये ज्या वेळेला नैना गायब झालेली असते त्याच वेळेला कलाने तिथं उभं राहावं यासाठी रोहिणीने संगीताला मनवलेलं असतं आणि रोहिणी हादरते. कला म्हणते, त्यावेळेला जसं तुम्ही सोल्युशन काढलं तसंच सोल्युशन कुठेतरी काहीतरी काढायला पाहिजेच ना. मला खात्री आहे राहुलची चुकी आहे, त्यामुळे तुम्ही या लग्नाला विरोध करणार नाही. एक प्रकारे कलाने आता मात्र रोहिणीला ब्लॅकमेलच केलेलं असतं आणि ती समजवते, काहीही झालं तरी हे लग्न होणार, त्यामुळे तुम्ही संमती दिली तर चांगलंच आहे. आता मात्र इकडे रोहिणी विचार करते, ही तर माझ्यापेक्षा वरचीच निघाली, म्हणजे मलाच त्या प्रसंगाची आठवण करून देते आणि मलाच त्या प्रसंगाची आठवण करून ही ब्लॅकमेल करायला बघते. रोहिणीच्या वरचढ निघालेल्या कलाकडे रोहिणी पाहतच बसते. कला सांगते, मला खात्री आहे तुम्ही लग्नाला होकार द्याल असं म्हणत कला आता खाली येते. रोहिणी चिडते आणि ही मला आता अक्कल शिकवणार असं म्हणत तिथली असलेली कुशन आता जोरात जमिनीवरती आपटते. तोपर्यंत सगळे इकडे चांदेकर जेवणासाठी बसलेले असतात आणि रोहिणीची वाट पाहत असतात. त्यावरती आबांना सरोज सांगते, आबा तुम्ही जेवणाची सुरुवात करा, कारण ना रोहिणीसाठी आम्ही थांबतो, तुम्ही थांबायची काही गरज नाही आहे. आबा म्हणतात, नाही, रोहिणी आल्याशिवाय मी जेवणाला सुरुवात करणार नाही. तितक्यात आता अद्वैत म्हणतो, मी जातो, रोहिणी आत्याला बोलवून आणतो असं म्हणत अद्वैत रोहिणीला बोलवण्यासाठी जाणार. तितक्यात कला स्टेअरवरून खाली येते आणि अद्वैतला इशारा करते, थांब, जाऊ नकोस, त्या येतील आत्ता. हे सगळं आता सरोज बघते आणि आमच्या घरामध्ये ही, आमच्या घरात ही नाटक करणार का, ही आता सगळ्यांना सांगणार का, ही सगळ्यांना मॅनिप्युलेट करणार की कोण जाणार कोण येणार ते ही बघणार का असं म्हणत सरोज चिडते आणि आता कलालाच म्हणते, तुला आमच्या घरात पडायची काही गरज नाही आहे, आमच्या घरातली माणसं कधी येतील कधी जातील हे आम्ही सगळं बघू. सरोज म्हणते, तू ह्याच्यामध्ये पडायची गरज नाही. कला सांगते, हो पण आत्या येत आहेत म्हणाल्यात ना.
यावरती आबा म्हणतात, सरोज तू कशाला चिडतेस, तिच्या बोलवण्याने का होईना पण रोहिणी आले ना, मग आता मला कोणत्याही गोष्टीचा वाद नको आहे. रोहिणी येते आणि अद्वैतला म्हणते, मला अद्वैत तुझ्यासोबत एकट्याने काहीतरी बोलायचं आहे, चल माझ्यासोबत. असं म्हणत ती अद्वैतला आपल्यासोबत घेऊन जाते. अद्वैत म्हणतो, आत्या कशाबद्दल बोल ना इथे. यावरती रोहिणी म्हणते, मला तुझ्याशी एकट्याशी बोलायचं आहे. असं म्हणत रोहिणी आता अद्वैतला घेऊन वरती जाते. इकडे कुणालाच कळत नाही की रोहिणीला काय बोलायचं आहे. रोहिणी सांगते, मला तुला एकच गोष्ट सांगायची आहे, मी या लग्नाला तयार आहे. या लग्नाला मी तयार असले तरी मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे मी आत्ता पाहिलं राहुलसोबत जे वागणं होतंय ना, त्या वागण्याबद्दल मला तुझ्याशी बोलायचं आहे. म्हणजे राहुलला या घरामध्ये जे स्थान मिळतं त्याबद्दल बोलायचं आहे. मी लग्न करेन पण मला तुझ्याकडून एक वचन हवे. अद्वैत म्हणतो, बोल ना आत्या, कोणतं वचन हवे तुला? यावरती मग मात्र रोहिणी म्हणते, मी जे वचन मागेन ते वचन तू मला द्यायचं आहेस, पण ते वचन मी आत्ता नाही, मी ते वचन मला जेव्हा गरज वाटेल ना त्यावेळेला मागेन. असं म्हणत आता मात्र आपलं वचन राखून ठेवत इकडे रोहिणीने खूप मोठा आता अद्वैतला सस्पेन्समध्ये टाकलेलं असतं. आयत्या वेळेला वचन मागून काहीतरी मोठा ड्रामा करण्याचं तिच्या आता मनात असतं, पण ती काय मनात आहे हे कुणाला काही सांगायला तयारच नसते. फायनली आता रोहिणी खाली येते आणि या लग्नाला मी तयार आहे असं म्हणते. आता मात्र राहुलला जबरदस्त धक्का बसतो की आई कशी काय लग्नाला तयार झाली. तो आता रोहिणीकडे पाहतो, रोहिणी पण त्याच्याकडे पाहते. त्यावेळेला कलाला मात्र खूप आनंद होतो. आबा म्हणतात, ठीक आहे, आता रोहिणी लग्नाला तयार आहे ना, तर आपण ताबडतोब खऱ्यांच्या घरी बोलणी करायला जायची आहे. यावरती मग मात्र इकडे राहुल म्हणतो, ठीक आहे, मी पण तयार होऊन येतो. त्यावरती आबा म्हणतात, हे बघ, तू रोहिणी, तू, मी, अद्वैत आणि कला आपण चौघच जण बोलणी करायला जाणार आहे. तिसरं मला तिकडे कुणी नको, मला खऱ्यांच्या घरी तमाशा नको आहे. असं म्हणत आबा राहुलला येण्यासाठी नकार देतात आणि बाकी सगळेजण खऱ्यांच्या घरी जायला निघतात. तोपर्यंत खऱ्यांच्या घरी बाजूच्या नलूकाकी आलेल्या असतात आणि त्या आता संगीताला म्हणतात, संगे म्हणजे आम्हाला तुला दुखवण्याचा हेतू नाही आहे, पण नैनीबद्दल ज्या बातम्या आम्ही बाहेर ऐकतोय त्या खऱ्या आहेत का? यावरती संगीता म्हणते, काय गं? यावरती नलू सांगते, अगं म्हणजे बाहेर असं म्हणतायत की आपली नैनी प्रेग्नंट आहे लग्नाच्या आधीच त्या राहुलपासून. यावरती संगीता म्हणते, नाही गं, लोकं काय पण बोलतात. यावरती नलू म्हणते, हे बघ, अशा बातम्या लपायच्या राहत नाहीत, वणव्यासारख्या बाहेर पेटल्यात या बातम्या, आणि तू इतके खमकी असून गप्प कशी गं राहिलीस? म्हणजे त्या चांदेकरांच्या राहुलने आपल्या नैनीला फसवले हे सुद्धा तुला माहिती आहे, मग असं करून त्या श्रीमंतांना जाब का नाही विचारलं? लग्नामध्ये त्या लोकांनी तुमचा किती अपमान केला, म्हणजे ते श्रीमंत आहेत म्हणून काहीही बोलतील का? आणि त्यांनी तुमच्या नैनीला फसवून ते गप्प बसतील का? ते काही नाही, तुला आवाज उठवायलाच पाहिजे, काहीही झालं तरी तुला नैनीसाठी आवाज उठवायला पाहिजे, तू नैनाला न्याय मिळवून दे. हे तुझं वागणं संगे मला पटत नाही आहे, म्हणजे तू जाब विचार ना, ती लोकं असतील श्रीमंत त्यांच्या घरची.
तू का या सगळ्यामध्ये गप्प बसलेली आहेस? तुला त्यांना जाब विचारायलाच पाहिजे, असं म्हणत ते संगीताला बोलत असतात. आणि त्यावेळेला संगीता म्हणते, जाऊ दे गं, म्हणजे ते कलेचं पण सासरच आहे ना, आपण याच्यामध्ये बोलणं बरोबर नाही. यावरती दुसरी मैत्रीण म्हणते, अगं असं कसं बरोबर नाही आहे? हे बघ, कलेचं सासर असलं तरी त्या लोकांनी नैनीला फसवलंय ना, मग या सगळ्यामध्ये तुला बोलायलाच पाहिजे, असं म्हणत आता संगीताला त्या चिडवत असतात की तू कलाच्या सासरच्यांना नैनाबद्दल विचार. आता मात्र तोपर्यंत आबा, रोहिणी आणि आता कला हे तिघंजणं तिकडे येऊन उभे राहतात. तिघंजणं आल्यावरती संगीता उठते आणि या या असं म्हणत तिघांचं स्वागत करते. त्यावेळेला नलू म्हणते, बघ झालं ना, तू भाळलीस, म्हणजे यांना पाहिल्यावरती तू लगेच अशी खमकी असतेस, ती साधी होतेस, मला तर कळतच नाही की तू अशी का वागतेस. त्यावेळेला नलू म्हणते, ठीक आहे, तुला विचारायचं नाही ना तर मीच या सगळ्यांना जाब विचारते, असं म्हणत नलू आता जाब विचारण्यासाठी सज्ज होते आणि ती म्हणते, काय हो अद्वैतराव, म्हणजे तुमच्या भावाने आज सगळं हे सगळं केलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही मीडिया वगैरे नाही का बोलवणार? म्हणजे आम्ही पाहिलं ना, ज्या वेळेला यांचं लग्न चालू होतं त्यावेळेला तुम्ही कला आणि या संगीताला किती किती काही बोललात, त्यांच्याबद्दल किती वाभाडे काढलेत, मग आज तुमचं तोंड बंद का झालं? आज तुम्हाला काहीच बोलायचं नाही आहे का या सगळ्यामध्ये? म्हणजे त्यावेळेला मीडिया बोलवलं, पत्रकारांना बोलवलं आणि किती तमाशा केलात, खऱ्यांचे वाभाडे काढलेत, पण आज तुमचा भाऊ जर का हिला पळवून घेऊन गेलाय मग त्याबद्दल तुम्हाला काही नाही बोलायचं? आज पत्रकार, आज मीडिया बोलून तुम्हाला त्याच्याबद्दल काहीच इश्यू नाही का करायचा आहे? बरोबर आहे, कारण तो तुमचा भाऊ आहे ना. ही लोकं गरीब आहेत, तुम्ही श्रीमंत आहात, श्रीमंतांची वेगळीच थेरं असतात ना, असं म्हणत मात्र आता अद्वैतवरती पण तोफगोळ्यांची बारी होते. त्यावरती नलू म्हणते, असतील खरे गरीब, पण या सगळ्यामध्ये राहुलची पण चूक आहे ना. संगीता म्हणते, तुम्ही गप्प बसावं, आपल्या नैनाची पण या सगळ्यामध्ये चुकी होती ना. नलू म्हणते, तू गप्प बस, नैनाची चुकी असली तरी तिला फूस लावणारा कोण होता? राहुलच होता ना, राहुलच तिला पळवून गेला होता ना. मग या सगळ्यामध्ये तू का गप्प बसलेली आहेस? तू पण बोल की चार गोष्टी, असं म्हणत आता मात्र संगीताला सुद्धा त्या ओरडायला लागतात. आता हे सगळं चालू असताना अद्वैतवरती अटॅक होतो आणि मग कला आता शांत बसत नाही. कला म्हणते, नलू मावशी शांत बसा तुम्ही, म्हणजे चांदेकरांवरती एक शब्दसुद्धा मी बोलून घेणार नाही. नलू मावशी म्हणते, हे काय गं कले, आम्ही तुझ्या बहिणीची आणि आईची बाजू घेऊन बोलतोय आणि तू मात्र आम्हालाच बोलते आहेस का? याबद्दल आता मात्र कला सांगते, हे बघा, चांदेकरांची यात चूक नाही आहे, चूक दोन्ही बाजूनी आहे. तुम्ही चांदेकरांना बोललेलं मला चालणार नाही, कारण आता मी त्यांची सून आहे, त्यांच्याबद्दलचा एकही शब्द मी ऐकून घेणार नाही. आणि अद्वैतचं म्हणाल ना तर या सगळ्यामध्ये अद्वैतची काहीही चुकी नाही आहे, तुम्ही अद्वैतला काही बोलू नका. उलट या प्रसंगामुळे त्याला किती त्रास झाला आहे माहिती आहे का? लग्नापासून तो हा सगळा त्रास सहन करतोय, तरी तो काही बोलत नाही आहे, तर तुम्ही का बोलताय त्याला? हे बघा, चांदेकर आणि अद्वैत यांच्याबद्दल मी कोणताही शब्द ऐकणार नाही, म्हणजे तुम्ही गैरसमज करून घेऊ नका.
यावरती नलू म्हणते, हे बघा, ज्याचं करावं भलं तो म्हणतोय माझंच खरं, म्हणजे आम्ही हिच्या आईची आणि बहिणीची बाजू घ्यायला आलो तर ही आम्हालाच वरती डाफरते. यावरती कला सांगते, तसं नाही आहे काकू, म्हणजे तुम्ही ना गैरसमज करू नका. तुम्ही ते आलात आमच्यासाठी आस्थेने बोलताय, पण तुम्ही चुकीचं बोलताय, तुम्ही गैरसमज करून घेतायत. राहुलची चुकी आहे तेवढीच नैनाताईची चुकी आहे, पण चांदेकरांचा यात दोष काय, अद्वैतचा दोष काय, तुम्ही त्यांना का बोलताय? यावरती नलू म्हणते, आबा मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, म्हणजे तुमच्या घरात तुम्ही हिरा नेलाय तर कलाच्या रूपाने. कला ही अशी आहे ना जी आपल्या कुटुंबासाठी काहीही करू शकते. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, कलाला तुमच्या घरची सून बनवून तुम्ही खूप मोठं काम केलेलं आहे. यावरती कला म्हणते, काकू मी तुमची माफी मागते, पण तुम्ही आता इथून निघा, कारण आम्हाला ना या संदर्भामध्ये बोलायचं आहे. तुम्ही इथे असाल ना तर आम्हाला बोलता येणार नाही. प्लीज मी तुमची हात जोडून माफी मागते, तुम्ही या. असं म्हणत जवळजवळ त्या नलिनी काकू आणि दुसऱ्या एका मावशींना कला आता बाहेर काढते. मग संगीता म्हणते, खरंच मला माफ करा, म्हणजे त्या हे असं बोलतील ना मला खरंच काही वाटलं नव्हतं, पण त्यांच्या वतीने मी तुमची माफी मागते. या या आबासाहेब आत या, असं म्हणत सगळ्यांना ती आत बोलवते. रोहिणी सांगते, खरं तर खूपच गरम होतंय ना, म्हणजे दारात आल्या आल्या मला पाणी हवं होतं. ते पाणी आणण्यासाठी ती आता आत यायला निघते, पण म्हणते ह्या मुले बायकांची गडबड होती ना म्हणून मी पाणी नाही मागितलं. कला म्हणते, मी पाणी आणून देऊ का? यावरती रोहिणी म्हणते, नको, मी स्वतः जाऊन आतमध्ये पाणी घेते. तिला आता इकडे संगीतासोबत बोलायचं असतं, म्हणून रोहिणी आत येते आणि म्हणते, मी तुम्हाला ज्या गोष्टीची आधी सांगितलं होतं त्या गोष्टीची आठवण करून देण्यासाठी आली आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही मला वचन दिलं होतं ना, तुम्ही वचन दिलं होतं की तुम्ही तुमचा शब्द पाळाल, पण आज तुम्ही तुमचा शब्द फिरवताय. तुम्ही मला सांगितलं होतं की तुम्ही नैनाला आणि राहुलच्या लग्नाला विरोध करा, आत्ता पण तुम्ही हे करू शकता. तुम्ही एकच काम करायचं आहे, आत्ताच्या आत्ता बाहेर जायचं आहे आणि सगळ्यांना सांगायचं आहे की हे लग्न तुम्ही नाही करू शकत, हे लग्न तुम्ही मोडताय. संगीता म्हणते, मी हे कसं करू? यावरती आता रोहिणी सांगते, हो पण तुमच्या कलाच्या लग्नाचा इथे संबंध आहे ना, कलाचं लग्न व्हायला हवे ना, मग तुम्हाला हे करायलाच पाहिजे. संगीता म्हणते, काय बोलताय तुम्ही, म्हणजे मी हे लग्न नाही मोडू शकत. मग मात्र इकडे तिला आता रोहिणी आठवण करून देते, काहीही झालं तरी हे लग्न तुम्हाला मोडायलाच लागेल, नाहीतर कलाचं आयुष्य पणाला लागेल. असं म्हणत धमकी देऊन रोहिणी निघून जाते. या सगळ्यामध्ये संगीता आता अडकते. संगीता बाहेर येते, तोपर्यंत इकडे आता सरोज चिडलेली असते आणि ती राहुलला म्हणते, काय रे, तुझ्या आईने आणि तू काय घेतलेला आहे रे निर्णय? म्हणजे तिने माझ्या अद्वैतकडून असं एकांतात काय वचन घेतलं आणि लग्नाला तयार झाली? हे बघ राहुल, जर उलटंसुलटं काही वचन घेतलं असेल ना तर गाठ माझ्याशी आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ना या सगळ्यामध्ये चांदेकरांच्या प्रॉपर्टीवरती डोळा ठेवून अद्वैतला फसवण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत आता मात्र सरोज इकडे राहुलला चांगलीच धमकी देते.
तोपर्यंत इकडे लग्नाची बोलणी चालू होतात. आबा सांगतात, तुमच्या नैनीला मागणी घालण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. त्यावरती मग मात्र एकदम अचानक टर्न मारत संगीता म्हणते, नाही म्हणजे आमच्या नैनीचं लग्न मला करायचं नाही आहे राहुलसोबत, कारण संगीताला इकडे रोहिणीने मॅन्युप्युलेट केलेलं असतं. त्यावरती नैना म्हणते, काय गं सारखं माझी चुकी माझी चुकी, आता तर मला राहुलशीच लग्न करायचं आहे, तुझं म्हणणं मी काही ऐकणार नाही, मी फक्त आणि फक्त राहुलसोबत लग्न करणार, कुणीही मला अडवायचं नाही, असं म्हणत आता इकडे नैना खूप चिडलेली असते आणि फायनली ती राहुलसोबतच लग्न करणार हे सगळ्यांना सांगते. आता इकडे रोहिणीने धमकी देऊनसुद्धा काही काही घडलेलं नसतं, त्यामुळे संगीताला आता काही बोलता येत नसतं. सगळेच जण हतबल होतात कारण नैना हट्टाला पेटलेली असते. आता ह्या लग्नाचा काय निर्णय होणार हे पाहणं रंजक ठरणार.